रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आता बघा इथे तुम्हाला दाखवत आहे मी पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या आणि म्हणजे आमच्याकडे म्हणजे सर्रास बनवल्याच जातात अशा या ज्वारीच्या भातवड्या. यामध्ये बघा जरासं जिरे, जरासे तीळ आणि मीठ टाकून ते मस्त असं शिजवून त्याच्या भातवड्या बनवतात. जशा पद्धतीने आपण तांदळाच्या किंवा नाचणीच्या बनवतो तशाच पद्धतीने आमच्याकडे ज्वारीच्या सुद्धा बनवल्या जातात. अगदी पौष्टिक असतात आणि पारंपरिक अशा बनवल्या जातात. आता त्या मी घेतल्या, एका पातेल्यामध्ये ठेवल्या आणि वरून पाणी ओतलेलं आहे. आता त्या भातवड्या ज्या आहेत आपल्या त्या पूर्ण बुडेपर्यंत आपण पाणी टाकून घेणार आहोत. म्हणजे एकही आपली जी भातवडी आहे ती पाण्याच्या बाहेर राहता कामा नये, जेणेकरून मस्त अशा त्या भिजल्या जातील आणि सॉफ्ट अशा होतात. आता हे भिजत घातल्यानंतर बघा त्याचा चुरा वगैरे अजिबात होत नाही. मस्त अशा त्या आहे अशा अखंड अशा राहतात, फक्त त्या थोड्याशा सॉफ्ट होतात. या ज्वारीच्या भातवड्यांना चवीला तर खूप छान अशा लागतात आणि पौष्टिक देखील तितक्याच आहेत. आता ते एक भिजत आहेत तोपर्यंत काय करायचं आहे तर एक कांदा घेतला, तो व्यवस्थित असा बारीक कट करून घ्यायचा. शक्य होईल तेवढा कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे. तेवढ्या वेळच मी या भातवड्या आहेत त्या भिजत घातल्या होत्या. म्हणजे एक कांदा, एक टोमॅटो आणि एक सिमला मिरची कट होईपर्यंतच या मी भिजत घातल्या, जास्त भिजवायची गरज नाही. आता त्याचे बघा तुम्हाला जेवढे लहान मोठे तुकडे हवे आहेत किंवा ज्या आकाराचे तुकडे हवे आहेत त्या आकाराचे तुम्ही इथे त्याचे तुकडे करू शकता. इथे बघा मी पाण्यात भिजवले ना तरी देखील त्याला तितकाच चिकटपणा आहे. आणि हाताने बघा मी जेवढे मला हवे आहेत त्या पद्धतीने तुकडे करून घेतले. तुकडे जर तुम्हाला बघा अगदी व्यवस्थितच पाहिजे असतील ना तर काय करायचं, अशा बघा चार पाच भातवड्या घ्यायच्या, एका ताटामध्ये अशा व्यवस्थित काढून घ्यायच्या आणि एका चाकूच्या सहाय्याने ते व्यवस्थित तुम्हाला जसे तुकडे हवे आहेत त्या पद्धतीने कट करून घ्यायच्या. ह्याला बघा फारसा काही वेळ लागत नाही आणि ज्वारीचे असल्यामुळे बघा पौष्टिकच आहे, म्हणजे मैदा वगैरे वापरण्यापेक्षा तर ते अगदी हंड्रेड पर्सेंट पौष्टिकच असणार आहे. यापासून आपण बनवतोय मस्त असा बघा पास्ता म्हटलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पास्त्याचीच चव राहणार आहे, परंतु ज्वारीचा पास्ता पौष्टिक असा आपला इथे बनणार आहे. आता चाकूच्या साहाय्याने बघा मला जेवढे हवे आहेत ना तेवढे मी ते तुकडे करून घेतले. इथे बघा सर्व भातवड्यांचे मी व्यवस्थित असे तुकडे कट करून घेतलेले आहेत.
आणि ते साईडला ठेवलं. नंतर ना अद्रक आणि लसूण, इथे अद्रक आणि लसूण ना याचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं आहे, कारण कुठलाही चायनीज पदार्थ करता करताना ना अद्रक आणि लसणाचा थोडासा जास्तच वापर असतो. त्याने काय होतं तर त्याची व्यवस्थित मस्त अशी चायनीजची चव लागते. आता कांदा, टोमॅटो, सिमला मिरची कट करताना माझ्या लक्षात राहिलं नाही की हिरवी मिरची देखील आपल्याला घालायची आहे, तर मी स्वच्छ धुवून घेतली आणि आपली हिरवी मिरची देखील बघा त्याचे अगदी बारीक पीस नाही करायचे, तर ते तुम्हाला हवे आहेत ना त्या पद्धतीने करून घ्यायचे, शक्यतो मोठे पीस करायचे म्हणजे ते साईडला काढता देखील येतात. आता चायनीज पदार्थ म्हटलं की लोखंडी कढई वापरायला पाहिजे. माझ्याकडे होती ती बघा मी गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये जरासं तेल टाकायचं, तेलाचा देखील जास्त असा वापर करायचा नाही, त्याचा वापर फार असा कमीच ठेवायचा आहे. तेल टाकून घेतलं, ते व्यवस्थित असं गरम झालं की त्यामध्ये आपण जे अद्रक लसणाची पेस्ट करून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आणि ते आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. लसूण आपण ज्या पद्धतीने भाजीला भाजीची फोडणी तयार करतो लसणाची तशा पद्धतीने जास्त भाजायचा नाही, अगदी जरासा भाजायचा, अगदी एक अर्धा मिनिटसुद्धा नाही, एक पंधरा ते वीस सेकंद ते भाजून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये आपला जो कट केलेला कांदा होता तो देखील टाकून घ्यायचा. आता इथे मी कांदा टाकून घेतला, तो देखील बऱ्यापैकी भाजून घ्यायचा आहे. अगदी त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजायचा नाही, थोडासा तो भाजून घ्यायचा आहे तीस चाळीस टक्के. आणि तो तेवढा भाजल्यानंतर त्यामध्ये जे आपण कट केलेली सिमला मिरची आणि कट केलेली हिरवी मिरची होती ती टाकून घ्यायची आणि ते देखील भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात लास्टला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो लास्टला का टाकायचा तर त्यामध्ये बघा थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे ना जे आपले कांदा, सिमला मिरची, हिरवी मिरची आहे ना ती व्यवस्थित अशी भाजली जात नाही तेलामध्ये, म्हणून आपण लास्टला टोमॅटो टाकत आहे. तर ते देखील व्यवस्थित असं भाजल्यानंतर लास्टला त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आणि ते देखील व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी ते देखील फोडणीमध्ये भाजलं जाईल याची काळजी घ्यायची. आता हे बघा चवीला अप्रतिम असं लागतंय आणि आपण जे बाहेरून आणून पास्ता खातो किंवा नूडल्स असतील ते बघा अगदी मैद्याचेच असतात. तो मैदा देखील कशा पद्धतीचा म्हणजे ते नूडल्स देखील तो कशा पद्धतीने बनलेले असतात ते देखील माहिती नाही. बरेच बघा अतिशय घाणेरड्या प्रकारे नूडल्स मॅगी बनवली जाते, याचे अनेक व्हिडिओ आपल्याला फेसबुकला यूट्यूबला पाहायला मिळालेलेच आहेत. तर असलं खाण्याऐवजी बघा आपण अगदी हे पारंपरिक पद्धतीचे जे पदार्थ आहेत त्यापासून देखील खूप काही काही प्रमाणा काही काही असं वेगवेगळे आपण रेसिपी करू शकतो. फक्त आपण ना त्याला थोडासा वेळ द्यायला पाहिजे, थोडंसं आपण डोकं देखील लावलं पाहिजे.
जर आपण विचार केला ना तर सर्व रेसिपी आपण अगदी महाराष्ट्रीयन अशा बनवू शकतो. बिलकुल आपल्याला चायनीज वगैरे खायची गरज नाही. म्हणजे चायनीजची जरी आपल्याला टेस्ट आली ना तरी बघा इथे आपण अगदी ज्वारीची भातवडी वापरलेली आहे आणि त्याला पास्त्याची चव आलेली आहे. अशा पद्धतीने आपण बरंचसंच काय काय करू शकतो. ते कांदा टोमॅटो सर्व व्यवस्थित भाजल्यानंतर मी त्यामध्ये जे आपले कट केलेली भातवडे होत्या त्याचे तुकडे करून ठेवलेली ते देखील टाकून घेतली आणि ते व्यवस्थित असं ते एक दोन तीन मिनिट व्यवस्थित असं परतून घ्यायचं, जेणेकरून ना सर्व भाज्या त्यामध्ये मिक्स होतील आणि ते देखील बघा बऱ्यापैकी गरम होईल. अशा पद्धतीने आपण ते हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा आपल्याला ज्या पद्धतीचा हवा आहे त्या पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून झालेलं आहे. नंतर काय करायचं, इथे मी घेतलेलं आहे रेड चिली सॉस. आता तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे म्हणजे जेवढं आंबट आणि तिखट अशा पद्धतीचा हा चिली सॉस असतो. आंबट आणि तिखट ज्या पद्धतीने तुम्हाला पाहिजे त्या तेवढ्याच प्रमाणात आपण हा रेडी रेड चिली सॉस टाकून घ्यायचा. आणि सोया सॉस तर मी अगदी बघा एक चमचा एवढाच टाकून घेतलेला आहे आणि ते आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून वगैरे ओतायची काहीही गरज नाही. अगदी जे आपले भातवडीचे तुकडे आहेत ना त्यानेच मस्त असं त्याला टेक्चर येतं, त्याच्यामुळे स्लरीची वगैरे गरज नाही. मस्त असं आपलं ज्वारीचा हा म्हटला ना तरी चालेल, ज्वारीचा आपला काय म्हणतात नूडल्स, ज्वारीचा तुम्ही याला काही नाव देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्या ही रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर प्रतीक्षाच रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. इथे बघा आपला ज्वारीचा पास्ता तयार झालेला आहे. पौष्टिक आहे, पारंपरिक आहे, खाताना कुठलाही विचार करायची गरज नाही. अगदी तुम्ही पोट भरून खायचा आहे, पोटभर खाल्ला तरी त्याने वजन वाढणार नाही. अशा पद्धतीचा आपला ज्वारीचा पास्ता तयार झालेला आहे. मस्त असा जो आपला विकत आणून जो आपण पास्ता करतो त्याला देखील मागे सारेल अशा पद्धतीचा पौष्टिक, टेस्टी आणि अगदी घरातल्या साहित्यामध्ये होणारा आणि झटपट होणारा ही अशी आपली मस्त अशी रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.